State bank of India S B आयने आपल्या ग्राहकांसाठी तात्काळ पैसे हस्तांतरण सेवेत I M P S बदल जाहीर केला आहे. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून ऑनलाईन मोठ्या रकमेच्या I am P S व्यवहारावर नाममात्र शुल्क आकारले जाईल. सध्या सर्व online I M P S व्यवहार मोफत आहेत. परंतु आता फक्त पंचवीस हजार रुपयांपर्यंतचे व्यवहारच मोफत राहतील. I am P S म्हणजे काय? I am P S ही राष्ट्रीय payment corporation of India N P C एलद्वारे चालवली जाणारी तात्काळ पैसे हस्तांतरण सेवा आहे. ही सेवा चोवीस तास उपलब्ध असून रविवार आणि सुट्ट्यांवरही पैसे त्वरित पाठवता येतात. Internet banking, mobile banking, A T M किंवा बँक शाखेद्वारे ही सेवा वापरता येते. खाते क्रमांक आणि I F S C code किंवा मोबाईल नंबर आणि एम एम आय डी वापरून पैसे पाठवले जाऊ शकतात. एन ई एफ टीच्या तुलनेत I am P एसमध्ये पैसे तात्काळ जमा होतात आणि एकदा व्यवहार झाला की तो थांबवता येत नाही. एस बी आयचे नवे शुल्क. एस बी आयने online I M P S व्यवहारासाठी नवे शुल्क निश्चित केले आहे. पंचवीस हजार रुपयांपर्यंत मोफत, पंचवीस हजार एक ते एक लाख दोन रुपये प्लस जी एस टी, एक लाख ते दोन लाख सहा रुपये प्लस जी एस टी, दोन लाख ते पाच लाख दहा रुपये प्लस जी एस टी. केंद्र व राज्य सरकार कर्मचारी, रेल्वे आणि संरक्षण क्षेत्रातील सॅलरी पॅकेज खातेदारांना या शुल्कातून सूट मिळेल. बँक शाखेद्वारे होणाऱ्या I am P S व्यवहारावर कोणताही बदल झालेला नाही. येथे दोन रुपये प्लस जी एस टीपासून वीस रुपये प्लस जी एस टीपर्यंतचे शुल्क लागू राहील. इतर बँकांशी तुलना. इतर बँकांमध्ये I am P एसवर आधीपासूनच शुल्क आकारले जाते. कॅनरा बँक एक हजार रुपयांपर्यंत मोफत, पाच लाखांपर्यंत वीस रुपये plus G S T. Punjab national bank एक हजार एक ते एक लाखांपर्यंत पाच रुपये प्लस जी एस टी, त्यापुढे दहा रुपये plus G S T. I C I C I bank एक हजारपर्यंत दोन पॉईंट पाच रुपये प्लस जी एस टी, एक लाखापर्यंत पाच रुपये plus G S T. Kotak Mahindra bank net mobile बँकिंगद्वारे I am P S मोफत. इंडियन बँक एक हजारपर्यंत मोफत, मोठ्या रकमेवर पंधरा रुपये प्लस जी एस टी. ग्राहकांसाठी का महत्त्वाचे?
M P I M P S हे भारतातील सर्वात जलद आणि सोयीस्कर पैसे हस्तांतरणाचे साधन आहे. एस बी आयच्या नव्या शुल्कामुळे छोट्या व्यवहारावर परिणाम होणार नाही, परंतु मोठ्या रकमेच्या व्यवहारांसाठी खर्च वाढू शकतो. त्यामुळे ग्राहक N N E F T, R T G S किंवा यू पी आयसारख्या पर्यायांचा विचार करू शकतात. मित्रांनो, हा व्हिडिओ गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेला आहे. आपण जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.